17 नोव्हेंबर 2012, वेळ दुपारी 3 वाजून 33 मिनिटं. मुंबईचा श्वास आपसूक थांबला. महाराष्ट्राच्या काळजात धस्स झालं आणि अवघ्या हिंदुस्थानच्या डोळ्यात पाणी तरळलं. बातमी आली, आपले साहेब गेले. ज्यांची गर्जना घुमताच अवघी मुंबई ठप्प व्हायची, थिजून जायची, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्या दिवशी काहीच बोलले नाहीत. तरीही महानगरी मुंबई चिडीचूप झाली. सगळे रस्ते शांत झाले. ते जणू एकाच दिशेला धावत निघाले, मातोश्रीकडे. त्या दिवशी मातोश्रीवर कुणी दाद मागायला आला नव्हता, ना कुणी साथ मागायला. प्रत्येकाला फक्त आपल्या साहेबांना एकदा डोळे भरून पाहायचं होतं, त्यांचं अखेरचं दर्शन घ्यायचं होतं, त्यांचे आभार मानायचे होते. साहेब, किती केलं आमच्यासाठी. त्या दिवशी जनसागर लोटला होता एका युगाला निरोप देण्यासाठी. एक युग ज्याने त्यांना ऊर्जा दिली, स्वाभिमान दिला, ताठ कण्यानं जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. आज ते युग संपलं होतं, पण त्यांनी मनामनात जागवलेला स्वाभिमान तो मात्र आजही प्रत्येकामध्ये धगधगतोय, मराठी अस्मितेची जाज्वल्य मशाल बनून.